शेजाऱ्यांनी जेव्हा घराच्या आत डोकावून बघितलं तेव्हा शेजाऱ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. एका कॉटखाली त्यांना अंजलीचे हातपाय दिसत होते. तिच्या अंगावर जुनी कपड्याची गाठोडी टाकण्यात आली होती. जणू काही मुद्दाहूनच तिला लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पण शेजाऱ्यांनी खिडकीतून अंजलीला बघितलं आणि तिच्या नवऱ्याचं सगळं बिंग फुटलं. मित्रांनो, सातारा शहरामध्ये यादव गोपाळ पेठेमध्ये शुक्रवारी एका महिलेचा खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. ही महिला म्हणजेच अंजली शिंदे. तिच्या पतीने गळा आवळून खून करून अंजलीचा मृतदेह कॉटखाली लपवून ठेवला होता आणि त्यावर कपड्याचं गठोडं टाकून गुन्हा झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न केला होता. पण शेजाऱ्यांमुळे त्याचा हा सगळा डाव फसला. या घटनेची माहिती मिळताच शाहूपुरी पोलीस स्थानकाच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि राजेंद्र शिंदेला ताब्यात घेण्यात आलं. पण मित्रांनो, राजेंद्रने अंजलीचा इतका निर्घृण खून का केला होता? अंजलीसोबत नक्की काय घडलं होतं? सगळं जाणून घेऊया आत्ताच्या माहितीच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, सातारा शहरातील यादव गोपाळ पेठेमध्ये राहणाऱ्या अंजली आणि राजेंद्र शिंदे यांचं लग्न 12 वर्षापूर्वी झालं होतं. राजेंद्र सेंट्रीचे काम करत होता तर अंजली गृहिणी होती. या दोघांना 9 आणि 10 वर्षाच्या दोन मुली आहेत. हे सगळं शिंदे कुटुंब साताऱ्यातल्या मंगळवार पेठेतील रवी रिजन्समध्ये राहत होतं. तर वरवर हे चौकोनी कुटुंब ठीक वाटत असलं तरी चार भिंतीत मात्र काहीतरी घडत होतं. राजेंद्र शिंदे हा गेल्या काही महिन्यापासून आपली पत्नी अंजलीच्या चरित्र्यावर वारंवार संशय घेत होता. त्याचे तिच्यावरचे आरोप दिवसेंदिवस तीव्र होत चालले होते. या कुरबुरीमुळे त्यांच्या नात्यामध्ये दरी निर्माण झाली होती. पती पत्नीमधील या सततच्या वादामुळे परिस्थिती बिघडत चालली होती आणि त्याचे पडसाद पोलीस ठाण्यातही उमटले होते. सातारा तालुका पोलीस ठाण्यातील दोघांमधील तक्रारी अनेकदा त्यांच्या तक्रारी दाखल झाल्या होत्या. प्रत्येक वेळी दोघांमध्ये समेट करून देण्याचा प्रयत्न पण पोलीस चौकीमध्ये झाला होता. पण राजेंद्रच्या मनात संशय काही केल्या कमी होत नव्हता आणि शेवटी त्याच्या या संशयाने भलतंच उग्र रूप धारण केलं. त्याच्या दोन्ही मुली आजोळी गेल्या होत्या. घरात अंजली आणि राजेंद्र दोघेच होते. 20 तारखेला शुक्रवारी सायंकाळी पुन्हा एकदा अंजली आणि राजेंद्र यांच्या चरित्र्याच्या संशयावरून या दोघांमध्ये वाद झाला. दररोज सारखा हा वादही मोठ्या आवाजात सुरू होता. शेजाऱ्यांना या आवाजाची सवय झाली होती.
पण काही वेळातच घरातील आवाज अचानक थांबला. जसं काही घडलंच नाही. पण त्या शांततेत किती भयंकर प्रकार घडला होता हे कुणालाच ठाऊक नव्हतं. दरम्यान अंजलीची बहीण, जी मुंबईत राहत होती, ती अंजलीला रोज फोन करायची. ती नेहमीप्रमाणे त्या दिवशीही अंजलीला फोन करत होती. पण अंजलीने एकही फोनला प्रतिसाद दिला नाही. पुन्हा पुन्हा फोन केल्यानंतरही काही उत्तर न मिळाल्यामुळे तिच्या मनात संशय निर्माण झाला. भीतीने अंजलीच्या बहिणीने अखेर शिंदेंच्या शेजाऱ्यांशी संपर्क साधला. तिने त्यांना फोन करून अंजलीची चौकशी करायला सांगितली. शेजाऱ्यांनी दरवाजा ठोठावून बघितला, पण कोणी दरवाजाच उघडला नाही. मग शेजाऱ्यांची शंका वाढली आणि त्यांनी खिडकीतून घराच्या आत डोकावून पाहिलं तेव्हा त्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. कारण घरात राजेंद्र फरशीवर बेशुद्ध अवस्थेत पडला होता, तर अंजली कॉटखाली कसलीही हालचाल न करता निश्चित पडलेली होती. विशेष म्हणजे तिच्या अंगावर कपड्यांचं गाठोडं टाकलेलं दिसत होतं. जणू काही तिचा मृतदेह लपवण्याचा प्रयत्न सुरू होता. हे सर्व दृश्य बघून हादरलेल्या शेजाऱ्यांनी तात्काळ अंजलीच्या मुंबईत राहणाऱ्या बहिणीला याची माहिती दिली. त्यानंतर अंजलीच्या बहिणीने सातारा शहरातील करंजे भागात राहणाऱ्या आपल्या भावाला श्रेयसला फोन करून तिथे जाऊन घडलेल्या प्रकाराची खात्री करण्यास सांगितलं. शेजाऱ्यांनी सांगितलेल्या माहितीवरून अंजलीच्या बहिणीने श्रेयसला सांगितलं आणि श्रेयस तिथे अंजलीला वारंवार फोन करत होता, पण तरीही त्यालासुद्धा फोनवर प्रतिसाद मिळत नव्हता. मनात भीती आणि शंका घेऊनच श्रेयस अखेर संध्याकाळी अंजलीच्या घरी पोचला. घरात शिरताच त्याच्या डोळ्यासमोर भयावह दृश्य उभं राहिलं. कॉटखाली त्याच्या लाडक्या बहिणीचं निशब्द निश्चल पडलेलं प्रेत होतं. मग घाबरून त्याने आरडाओरडा करायला सुरुवात केली. तेवढ्यात नशेच्या अवस्थेत राजेंद्र घरातील चाकू घेऊन पुढे आला आणि श्रेयसवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र श्रेयसने स्वतःला सावरत राजेंद्रला जोरदार प्रतिकार केला. त्यांच्या जोरदार झपाटपट त्या दोघांमध्ये झाली आणि त्यातच चाकू लागून राजेंद्र स्वतः जखमी झाला. रक्तस्राव होऊन तो बेशुद्ध पडला होता. श्रेयसने ताबडतोब पोलिसांना घटनेची माहिती दिली. शाहूपुरी पोलीस तात्काळ घटनास्थळी आले आणि जखमी राजेंद्रला रुग्णवाहिकेतून जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर अंजलीचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. अंजलीचा गळा आवळून खून करण्यात आला होता, असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. तिच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले असून तिच्या पुढील माहिती समोर येण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे आरोपी राजेंद्र शिंदे सध्या पोलिसांच्या ताब्यात असून तो झटापटी दरम्यान जखमी झाल्यामुळे त्याला वैद्यकीय कारणास्तव जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. या संपूर्ण प्रकरणाची तक्रार अंजलीचा लहान भाऊ श्रेयस अनिल कुमार पाटील यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात नोंदवला आहे. इकडे राजेंद्र रविवारी रात्री उशिरा शुद्धीवर आला असला तरीही अजून तो बोलण्याच्या स्थितीत नाहीये. त्यामुळे पोलीस त्याचा जबाब घेऊ शकलेले नाहीयेत. आज त्याची प्रकृती स्थिर राहिल्यास पोलीस त्याच्याकडून अधिकृत जबाब नोंदवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर मित्रांनो, संशय, व्यसन आणि एका क्षणात घेतलेला अमानुष निर्णय यामुळे एका संसाराची कशी राखरांगोळी झाली. अंजली शिंदेचा खून हा फक्त गुन्हा नाही, तर आपल्या समाजातील बिघडलेल्या नात्यांचा, अविश्वासाचा आणि स्त्रीवर होणाऱ्या अत्याचाराचा एक आरसा आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शवविच्छेदन रिपोर्ट आणि आरोपी राजेंद्र शिंदेच्या जबाबावर अवलंबून आहे. सध्या पोलीस त्यांच्यावर नजर ठेवून आहेत. संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं? तुमच्या या घटनेविषयी काय प्रतिक्रिया आहे? अशा प्रकारांना आळा बसवण्यासाठी समाजाने आणि यंत्रणांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे? तुमचे मत काय आहे? मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. अंजलीची ज्या प्रकारे निर्घृण हत्या करण्यात आली, ह्याला जबाबदार कोण? व्यसन, संशय का नवरा बायकोमध्ये असलेले हे अविश्वासाचे नाते? तुम्हाला काय वाटते? मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. एक व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो खूप कष्ट लागतात, खूप मेहनत घ्यावी लागते, माहिती गोळा करावी लागते, एडिटिंग करावी लागते, व्हिडिओ बनवावा लागतो, त्यानंतर व्हॉइस ओव्हर केला जातो, थंबनेल बनवला जातो, त्यानंतर हा व्हिडिओ अपलोड होतो. तर माझी मेहनत लक्षात घेता एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.